Sach Live News, हर कदम सच के साथ.
दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये अमेरिका ऑइल मिल जवळ आज एक देशी दारू दुकान येथे एक युवकाचा भर दिवसात खून करण्यात आला आहे, खून झाला आहे. नेमकं हा खून कशा प्रकारे झाला आपण पाहू शकता की नागरिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि आज पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. नेमकं हा तरुण देशी दारू दुकान येथे त्यांचा जो आतमध्ये देशी दारूचे दुकान आहे त्याच्या आतमध्ये जो आहे सो आज त्यांचा खून करण्यात आला. आपण पाहू शकता नेमकं हे जो देशी दारू दुकानाचे जे बोळे आहे आणि हा बोळेच्या मधात, दुकानाच्या मधात एक तरुणाचा निर्घृणपणे धारदार क्षेत्राने त्याचा खून करण्यात आला आहे. आपण पाहू शकता की पोलीस मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी तसेच पोलीस निरीक्षक मारुती मुंडे आज त्यांचा पंचनामा इथं चालू आहे. आज पाहू शकता देशी दारू दुकान
चला बाकीचे का थांबले इथं?
क्षेत्राने
ए, बाकीचे का थांबले इथं?
खून करण्यात आला त्यांची हत्या करण्यात आली. आपण पाहू शकता की आतमध्ये मोठ्या प्रमाणावर आज इथे याचा पंचनामा चालू आहे. नेमकं नागरिक देगलूर शहरातले नागरिक देगलूर शहरातले नागरिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि इकडे पाहू शकता की आपण ही जो बोळ आहे तो देशी दारू दुकानाची आहे. आणि इकडे इकडे पाहू शकता की नागरिक इकडे इकडे नागरिक मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. घटनास्थळी अँब्युलन्स दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा इथे दाखल झाला आहे.
काजी भैया को नमस्ते. काजी भैया को नमस्ते.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की आज देशी दारू दुकान आहे ते आज दिवस जवळ आहे एक तरुणाचा निर्घृणपणे धारदार क्षेत्रांना हत्या करण्यात आली, खून करण्यात आला आणि नेमकं आपल्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर जोडले गेले. सर, काय सांगाल की नेमकं हा तरुण जो आहे त्याचा खून करण्यात आला, नेमकं कशाबद्दल?
अ, तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे. आम्हाला अजून निश्चित कारण अ, निष्पन्न झालेलं नाही. धारदार चाकून झालेला आहे मर्डर. यामध्ये शेख शेख बा निसार बाबू मिया तीस वर्षाचा आहे. त्यांना अ, शेख शादुल शेख शरीफ अ, एक चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा इसम आहे, त्याचा मानेमध्ये सुरा भोसकून खून केलेला आहे. तत्कालीन कारण असण्याची शक्यता आम्ही तपास आल्यानंतर निश्चित कारण निश्चित करू.
सर, नेमकं याच्या पहिले सुद्धा असं त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत ते सापडलेत का? आरोपी आरोपी जो आता खून करण्यात आला
आरोपी सध्या आपल्या ताब्यामध्ये आहे, त्याची चौकशी करून आपल्याला निश्चित कारण कळेल.
नाही सर सर नेमकं ते दोघांची काही अशी दुश्मनी वगैरे होती का पहिले? वैर असं वैर
नाही, निश्चित सांगता येत नाही, कारण की तसं तर प्रथम दर्शन दिसत नाहीये, कारण कळाल्यानंतर कळेल.
सर, दारू दुकानामध्ये त्याच्या समोर झाला हा खून सुद्धा सर, दारू दुकानावाला हा थो- काही त्यांना सोडण्याचा प्रयत्न केला नाही.
दारू दुकानवाला हे स्वतः घेऊन आलेले होते, दारूचे जे मॅनेजर होते बसलेले ते स्वतःच आरोपीला पोलीस स्टेशनला घेऊन आलेले होते.
त्याच्यामध्ये किती आरोपी आहे सर नेमकं?
एक आहे सध्या तरी, एक आहे.
एकच आरोपी. जसं की आपल्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी सर होते. पाहू शकता की नेमकं त्या आरोपीला आज त्यांच्या ताब्यात घेण्यात आला आहे आणि देगलूर शहरामध्ये हा दिवस ढवळ्या आज एक खून करण्यात आला आहे. आपण पाहू शकतो की देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, दैनिक सय्यद समी, देगलूर.